पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या मतमोजणीला सकाळी दहा वाजता सुरुवात झाल्यानंतर सुरुवातीचे कल नेमके काय येतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं होतं. अत्यंत अटीतटीची ही लढत होणार आहे आणि पंढरपूर नगरपालिकेच्या मतमोजणीमधील पहिल्या आणि दुसऱ्या फेरीचे निकाल आपल्यापर्यंत हातात आलेले आहेत आणि त्यामध्ये प्रभाग क्रमांक एक मधून भाजपाचे उमेदवार लखन चौगुले नगरसेवक पदाचे उमेदवार आणि अर्चना गणेश शिंदे यांनी विजयी कौल दिलेला आहे. भाजपाचं कमळ नगरसेवकाच्या रूपानं फुलायला सुरुवात झालेला आहे. तर प्रभाग क्रमांक दोन मधून मात्र तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे भैया कळसे आणि प्रभाग क्रमांक दोन ब मधून प्रणिता घाडगे या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या उमेदवार विजयी झालेला आहे. तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा सुद्धा विजयाचा कौल त्या ठिकाणी येण्यास सुरुवात झालेला आहे. नगराध्यक्ष पदासाठी मात्र प्रणिता भालके आणि श्यामल सिरसट यांच्यामध्ये प्रामुख्यानं जी लढत आहे ती होताना दिसते आणि दोन फेरीच्या अखेर जी सूत्रांकडून मला माहिती मिळते त्यानुसार नगराध्यक्ष पदाच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या उमेदवार या दोन हजार एकशे ते दोन हजार दोनशे म्हणजे बावीसशे मतानं आघाडीवर असल्याची सूत्रांची माहिती आहे. ही आघाडी कायम राहते का? पुढच्या फेऱ्यांच्या मध्ये भाजपचा बालेकिल्ला ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी ही आघाडी कमी होते का प्रणिती भालकेंची आघाडी वाढत जाते हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहे. अत्यंत अटीतटीची लढत आहे. पंढरपूर नगरपालिकेच्या मतमोजणीवरती आता प्रत्येक फेरीला आपलं लक्ष असणार आहे. प्रत्येक फेरीची अपडेट मी एबी मराठीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवतोय. पहिल्या आणि दुसऱ्या फेरी अखेर दोन भाजपा नगरसेवक, दोन तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नगरसेवक, तर नगराध्यक्ष पदामध्ये प्रणिता भालके यांची दोन हजार मतांची आघाडी आहे. ती कायम राहते का तिसऱ्या फेरी अखेर? तिसऱ्या फेरीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत राहा एबी मराठी.